हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय. तर आज मस्तपैकी एक ब्लॉग बनवत आहे. तर मी हे मिक्सरमधून काढला आहे, डायरेक्ट मिक्सर दाखवते. ही आहे सोल्याची आमटी, म्हणजे ती तुरीची डाळ वगैरे असते ना, त्याचे ज्या शेंगा आता नवीन आल्यात ना, पहिलाच बहार असेल तो, तर त्याची आमटी बनवत आहे मी. तर याला मी सगळं मिक्सरमधून काढून घेतलं आहे. काय म्हणतात त्याला, सोले आहेत, त्याची आमटी करत आहे. याच्यात कांदा, मिरची, लसूण सगळं सगळं बारीक केलं आहे मी आणि याची मस्तपैकी अशी मी फोडणी देत आहे. तुम्ही बनवता का नाही मला नक्की सांगा, कारण तुम्हाला मी दाखवते कशी झाली, काय झाली. टेस्ट खूप छान लागते. आणि ही कसं आजीने आम्हाला शिकवलेली, त्यानुसार मी बनवते. पण आजी आहे ते पाटल्यावर वाटायची आणि आम्ही आहे तो मिक्सरनं वाटतो. पाटल्यावरची टेस्ट वेगळी असते. तर चला मग मी हे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते कशी झाली.